तर संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि माझं दुकान तर बंदच आहे, कारण की तुम्हाला माहिती काय प्रॉब्लेम आहे. कोमल, किती रडली तू आज? इकडे बघ परी, काय आलं, काहून रडती तू? कुठे तू होता कुठे? परी हाय कर बाळा.
बिकी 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 बिकी. एक घोड्या खाय रे, खाय रे, खाय रे, खाय रे, खाय रे.
खातो खातो घोडा खातो. कशावर बसायचं?
हत्तीवर.
तिला घसरगुंडी करायला.
नाही रे, घसरगुंडी नाही, जीव दुखी आहे भैया. हे खाय ना, कडू लाग.
तर संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि माझं दुकान तर बंदच आहे, कारण की तुम्हाला माहिती काय प्रॉब्लेम आहे. कोमल, किती रडली तू आज?
काय झालं बा?
ते नाही सांगत म्हणते ते, मी पण नाही सांगत तुम्हाला.
तेव्हा ती व्हिडिओ मध्ये सांगायची.
का झालं बेटा? भाऊ दाखव, इकडून येतो, इकडून असं. हां रे बा, भाऊ दाखव, दाखव बेटा भाऊ. हे बघा भाऊ झाला आहे का?
कुठं झालं बा बेटा तुला भाऊ?
हां एक मिनिट थांबा. हां हां दाखव बेटा भाऊ.
कुठं भाऊ झालं बा? भाऊ दाखव, भाऊ दाखव, भाऊ दाखव.
तू रडत होती, ललू आलं तुला. सगळ्यांना हाय कर, एकदा एकदा हाय कर सगळ्यांना.
एक एकदा हाय. आपण महाराज जाऊ मग, महाराज त्यांना महाराज हाय कर.
हां हाय.
पिशी दी.
तर हां तर माझं गोंडस बाळ जे आहे ते बरंच आजारी पडलं होतं. तर आम्ही सकाळी तसंच पळून आलो. सर्वात आधी सांगायचा मुद्दा असा की इथून घरी गेलो. घरी गेल्यानंतर आज म्हणजे माझ्या डाएटनुसार मी चिकन खातो ना, तर पप्पाला म्हणलं चिकन आणा म्हटलं, तर ते चिकन लगेच घेऊन आले. म्हटलं जेवण करून लगेच जावं म्हटलं दुकानात, कारण की असं बी बारा वाजले होते, तर एक वाजता जाणार होतो मी दुकानामध्ये. तर यांचा आरडाओरडा ऐकू आला, कारण की पोरीनं डोळे पांढरे केले आणि हातापाय वाकडे करून टाकले. तर म्हटलं मग काय प्रॉब्लेम झाला, जाऊन पाहिलं, मला पण काही सुधारणा नाही. तर मग डायरेक्टली गाडीत चाबी शोधत होतो, पण गाडीची चाबी चाबी काही शो सापडली नाही मेन म्हणजे. मग दहाची गाडी आता होतीच ऑलरेडी, त्यांची गाडी घेतली, आईला बसवलं आणि पहिले जवळचा दवाखाना होता तिथं गेलो, तर दवाखान्यात डॉक्टर नव्हते. तर मग परत अजून थोडा लांब गेलो दुसऱ्या दवाखान्यामध्ये, ते डॉक्टरना हात पण लावला नाही. तो म्हणे सरळ म्हणे लहान लेकराला दवाखान्यात घेऊन जा म्हणे, इथं काहीच होणार नाही म्हणे. आणि तोपर्यंत माझ्या डोळ्यातही अश्रू होते, आईच्या डोळ्यातही अश्रू होते, आणि कोमलला पण घरी रडत होती, सगळेजण रडत होते. काहून ती परी काहीच बोलत नव्हती, नुसतं डोळे उघडे होते आणि नुसतं अशी पडून होती, डोळे झाक पण नव्हती करत, काहीच नाही. तिला असं खूप आरडाओरडा केला तरी बी काहीच बोलत नव्हती. पण गाडीवर आणता आणता थोडंफार खोकली गेली, स्वामींच्या कृपेने जरा व्यवस्थित आहे. तर तिला ह्या दवाखान्यात आणलं आहे मी, इथं जिथं रुद्राला आणलं होतं लास्ट टाईम तिथंच आणलं आहे आणि आता ॲडमिट केलं आहे. चार दिवसाचं सांगितलं आहे डॉक्टरनं, पण आता पूर्ण जो कोर्स आहे तो करूनच आपण इथून निघणार आहे. आणि म्हणूनच दोन तीन दिवस तुमच्याजवळ व्हिडिओ नव्हते आले आणि एवढे सगळे प्रॉब्लेम चालू होते. तुम्हाला बोललो होतो की आपण जाणार आहोत ताईकडे, पण असा इश्यू झाला ना तर त्याला काहीच करता येणार नाही, कारण की जायचं होतं एकतीस तारखेला ताईकडं, कारण की रुद्राचा वाढदिवस होता. सकाळी आम्ही आवरलं आहे आमचं पण प्रॉब्लेम असा झाला की सकाळ सकाळी तिला ताप आणि ते म्हणजे रात्रीपासून सुरू झालं आहे. आणि राहिला प्रश्न गाडीचा, तर सुदर्शन गाडी पण घेऊन आला होता जायचं आहे म्हणून, पण हा सगळा इश्यू झाला म्हणून कुठं जाता आलं नाही. पण जाऊ द्या, लेकरापेक्षा काही मोठं नाही आलेलं आहे. बड्डे काय परत पण होत राहील, त्यामुळं ताई पण म्हटले काही येऊ नको, तिनं पण काही बड्डे एवढा काही सेलिब्रेट केला नाही. आणि आता व्यवस्थित आहे बघा, तुम्ही बघितलं ना माझं बाळ आता कसं आहे. तर खरं सांगतोय, अं, खरं असं आपल्या लेकरावर आलं ना तर अं, देवच आडवा येतो. म्हणजे मला तरी फर्स्ट टाईम असं झालं आहे माझ्यासोबत. आणि माझ्या लेकराला सलाईन माहीत नव्हती किंवा कुठलं इंजेक्शन माहीत नव्हतं, तिला आज सलाईन लावून इथं ॲडमिट केलेलं आहे. दोन वर्षामध्ये अजून काही दिसलं नव्हतं, पण आता एकदाच बाईनं देव दाखवले आम्हाला. याच्यानंतर आम्ही काळजी घेऊ बाबा चांगली. आता तुम्ही पण तुमच्या लेकराची काळजी घ्या. सांगायचा मुद्दा हाच की बाबा बाळ आपलं जे लेकरू असतं त्याच्या पुढं आपल्याला काहीच नसतंय, त्यामुळे तुम्ही पण तुमच्या लेकराची काळजी घ्या. कोमल काही बोलू इच्छिते तू दोन शब्द? नाही, कोमल सध्या काहीच बोलणार नाही. तिने तिच्या पप्पाला मम्मीला सुद्धा सांगितलेलं नाही आहे, ती आता सांगणार आहे. बाकी आमची गल्ली पूर्ण जमा झाली होती, आमचा आरडाओरडा बघू, कारण की तर झालं होतं त्यामुळं. तर चला आता बाकी आई गेलेली घरी, स्वयंपाक वगैरे करेल, डब्बा वगैरे घेऊन येईल. आज रात्री आम्ही इथंच आहे, उद्या पण इथंच आहे या दवाखान्यामध्ये. दवाखान्याचं नाव नाही सांगू शकत सध्या, कारण की आम्ही जेव्हा असतंय ना काही, त्यामुळं नको काही लोकांना ओळखले असं आम्ही कोणत्या दवाखान्यात आहे. तर ठीक आहे, आता बघूया काय होतंय दोन दिवसामध्ये, काय फरक जाणवतोय. आता तरी बाळ व्यवस्थित आहे माझं. बाकी तुम्हाला खेळताना वगैरे व्हिडिओ दाखवलेलाच आहे. तर चला तुम्हाला आम्ही भेटतो नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांना आणि बाय बाय. इकडे बघ परी, काय आलं, काहून रडती तू? कुठे तोता, कुठे आणायचा तोता आपल्याला? तोता आणायचा? जाऊ दे, थोडं राहिलं आता, होऊन जाईल. तोता आणायचा का? तोता आणायचा? चिक्या
हा, चिक्या आणा चिक्या.
चिक्या बी आणायचा आहे.
हा, आता आणते मी चिक्याला.
हे बघा, हे बघा किती आगाव, किती आग, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. थांबा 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 थांबा, हिला धरू करी, हिला हिला धरू करी, हिला धरू करी. का ग ए हे बुंडे, इकडे बाय, इकडे बघ. अ हिरोईन, चल उठ उठ उठ, चला पळा आता मम्मीकडं. मम्मी कुठे आहे तुझी? पळा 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 पळा. दोन दिवस झाले चालली नाही ना, त्यामुळे हे सगळं काटकर असताना असं चालू आहे बघा, पळायचं. खेळायलाच भेटलं नाही दोन दिवसापासून. हां चल पळ, चल मम्मीकडं, पळा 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 पळा. दोन दिवसाची कसर पूर्ण करत आली, दोन दिवसाची कसर.
त्याला मग काय करू, झोपणार बी नाही ती आता तशी तर. बाळा झोपती तू? <laughs> उठा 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 उठा. <laughs> हसती ती, तिला काय. पडशील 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 पड. <laughs> चला वा अंदर चला आता जा.
मोटू पतलू मोटू पतलू शावली आई.
कोमलची मम्मी पण आलेली आहे अचानकपणे, लवकर लवकर आलेल्या. त्यांना वाटलं काही करायला लागल.
तू माझं बाळ, ते माझं बाळ. पप्पा काका आत्या पाय
हां, तर आज आमचा आहे तिसरा दिवस इथे दवाखान्यामध्ये.
पप्पा नाही रे भैया, दुसराच आहे.
तिसऱ्या दिवशी व्हिडिओ जातोय ना.
पप्पा काका आत्या. नाही बाई, नाही माझी
परी कोणाची? परी कोणाची आहे?
माझी माझी.
परी कोणाची बाळा?
दादांना म्हणते तुझी दादा दादांना म्हणते दादा दादा.
परी कोणाची? ती खालीच खालीच सोडा म्हणते मला बरं का, कारण की ती नाही का दोन दिवस झाले खेळलीच नाही बघा. हां
आणि आईला बोलवून घ्या, त्याच बाईला बोल.
काय गं कोमल, बरं आहे का आता परीचं? हां, काय सांगितलं डॉक्टरनं?
काळजी घ्यायला लावली आता ताप आल्यावर.
काळजी घ्यायला लावली ताप आल्यावर.
पळत जाते ती पडली.
आणि आमची सुट्टी होईल दोन उद्या झाल्यानंतर तुम्हाला भेटतोय आम्ही.
चल फुगा आण. फुगा फुगा असेल तिथं दोन फुगे.
नमस्कार सगळ्यांना. तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल पूर्ण. तर जे हॉस्पिटलमध्ये परी ॲडमिट आहे ते माझ्या दुकानाच्या बॅक साईडलाच आहे, म्हणजे इथून भिंत ओलांडली की डायरेक्ट दवाखाना आहे. पण इकडून जायचं म्हटलं तर दोन मिनिटाचा रस्ता आहे, <coughs> दोन मिनटं इथून पलटून जावं लागतं आहे. तर मी नेमकेच दुकानात आलेलो आहे आणि तिथं आता आई आहे, दादा आहे आणि कोमलची मम्मी पण आलेली, जसे की तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून मी थोड्या वेळासाठी दुकानात आलेलो आहे. आता परीची तब्येत व्यवस्थित आहे आणि डॉक्टरांना चार दिवस आम्हाला ठेवायचं सांगितलं होतं तिला, बट परीची परिस्थिती बघून, म्हणजे ती खेळती वगैरे किंवा तिचे रिपोर्ट्स वगैरे बघून त्यांना आपल्याला लगेच सुट्टी देणार असं सांगितलेलं आहे. पण सुट्टी कधी देणार हे नाही सांगितलं. आज आपल्याला जनरल वॉर्डमध्ये त्यांना शिफ्ट केलेलं आहे. त्यांना एक दिवस अजून टेस्ट करून बघायचं की परीला परत ताप येतोय का नाही. तर परीला ताप येण्याचा हा फर्स्ट टाईम आहे आणि एवढा ताप येण्याचा खरंच फर्स्ट टाईम सांगतोय. तर डॉक्टरनं आम्हाला जे सांगितलं आहे ते आम्हाला पटलं आहे. पटलं आहे म्हणजे कशामुळे पटलं आहे, कारण की आपल्याला कमेंट्स पण बऱ्याच आल्या की दादा पाच वर्षापर्यंत हा प्रॉब्लेम होत असतो लहान बाळाला. तर काही काही बाळांनाच होत असतो, पण ते जेनेटिक पण असतं मला असं कळालेलं आहे. कारण की मलाही लहानपणी हा त्रास होता, पाच वर्षापर्यंत मलाही ताप यायचा, झटके यायचे. तर मला पण दवाखान्यात तसंच घेऊन जावं लागायचं. पण आज शक्य चक्क मी माझ्या डोळ्यानं पाहिलं आहे माझ्या बाळाला किती त्रास होत होता आणि त्यावेळेस मला होत असेल तर माझ्या आईवडिलांना देखील तेवढाच त्रास होत असेल जसं आज मला झाला आहे. तर ते मला रिअलाईज झालं कुठंतरी.
आणि डॉक्टरांना आता सहा वर्षापर्यंत एक गोळी दिलेली आहे, म्हणजे जेव्हा तिला ताप येईल तेव्हा पाच दिवसापर्यंत ती गोळी द्यायची अर्धी अर्धी ताप आल्यानंतर. आणि एक तापेचं औषधसुद्धा दिलेलं आहे आणि एक ओल्या कपड्यानं पुसून काढा असं सांगितलेलं आहे. तर हे सगळे आपण ट्रीटमेंट करणार आहोत. पाच वर्षापर्यंत आता परीची जास्त काळजी घ्यावं लागणार आहे. आणि अचानकपणे काय झालं तुम्हाला खरं सांगू का मी, तर तिला ताप आलेला होता आणि तिला नाही का स्वेटर वगैरे घातलेलं होतं. तर डॉक्टरांचं म्हणणं होतं की तुम्ही स्वेटर घालण्याऐवजी जर की तिला का ओल्या कपड्याने पुसलं असतं तर तिला झटका वगैरे नसता आला. पण एवढं वाटलंच नाही की असं होईल म्हणून. आणि आईला आणि ताईला तर पहिल्यापासून हे माहिती होतं की म्हणजे मला जो प्रॉब्लेम होता तो मुलीला होणार म्हणून, कारण ते जेनेटिक असतं असं म्हणताय. काही लोकांना असंही होऊन जाते, काही प्रॉब्लेम नाही. पण मला नव्हतं वाटत, पण डॉक्टरांनी समोरून सांगितलं तेव्हा मी त्यांना सांगितलं की मला पण हा लहानपणी प्रॉब्लेम होता. तेव्हा डॉक्टर म्हणे हो बरोबर आहे म्हणे, लेकराला हा प्रॉब्लेम होणं शा साहजिक आहे. तर पुढच्या वेळेस काय कराल की जे प्रथम उपचार सांगितले ते करायचे आणि नंतर दवा डॉक्टरला गाठायचं. ठीक आहे म्हटलं. आता म्हणजे एकदमच घाबरून गेलं ना सगळेजण किंवा अचानकपणे हसतं खेळतं लेकरू असं काय झालं आहे. प्रत्येकाला होणं साहजिकच आहे. स्वतःचं लेकरू असल्यावर तेवढं स्वतःचं काय हो, आमच्या आजूबाजू सगळे लोक आमच्या घराजवळ आले होते, ते बघून खूपच मलाच खू स्वतः मी गाडी चालवत होतो तर मी रडत होतो गाडी चालवताना. आईसुद्धा रडत होती मागं बसून परीला धरून. एवढं आम्ही डचकून गेलतो, कारण की माझ्या लहानपणी तर आईनं नेलंच असेल म्हणा, पण हे परीचं रिलेशनच वेगळं झालेलं आहे आईचं. म्हणजे आता खूप दिवसानंतर असं पाहायला भेटलं तर आईचं रडू येणं साहजिक आहे की बाबा काय होतंय, कसा त्रास होतोय लेकराला. आणि लहान बाळाचं कसं असतं, त्याला काही बोलता येत नाही, त्याला काही सांगता येत नाही, त्याचं काय दुखतंय काय नाही, म्हणून हा सगळा इश्यू होतोय. आणि माझा अवतार पण तुम्ही बघत असाल, अवतार सोडा आता, कारण की मी दवाखान्यातच आहे. सकाळी जाऊन फ्रेश होऊन आलो आणि त्याच्यानंतर डायरेक्टली दवाखान्यामध्ये थांबलेलो आहे. आता कोमलची मम्मी आली म्हणून मी दुकानात थोड्या वेळासाठी आलो. मी परत आता दवाखान्यात जाणार आहे, कारण की ते जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट करताय म्हटलं तर थोडंफार तिथं मदतीची गरज पडणारच आहे. आणि बिल वगैरे करूया पे मग डॉक्टरचा आपण, आणि लगेच निघून म्हणजे सुट्टी घेऊया, कारण की एक टेस्ट अजून होणार आहे उद्या, ज्यामध्ये रिपोर्ट सगळे नील आले तर लगेच सुट्टी भेटणार आहे. तर देवाला तुम्ही प्रार्थना करा आमच्याकडून की आमच्या परीचं सगळं व्यवस्थित व्हावं बाबा, तिला कुठलाही त्रास व्हावा नाही. आणि आम्ही देखील प्रार्थना करतो तुमचे पण लेकरं बाळं जे आहेत त्यांना सुखरूप राहू द्या, कोणाला तसा प्रॉब्लेम नाही व्हावा. कारण की जेव्हा स्वतःच्या बाळावर येतं तेव्हा सगळे देव आठवतात मित्रांनो, मी खरं सांगतोय. आणि मलासुद्धा ते ती लाईव्ह बघितली असेल त्यामध्ये पण आमचं ते टेन्शनच बघितलं असेल. दोन दिवस झाले व्हिडिओज वगैरे काही नाही, दुसरं काहीच नाही, फक्त लेकरू एवढंच आठवतंय. आणि मी जे व्हिडिओज वगैरे थोडेफार जे परी खेळती वगैरे तेवढे व्हिडिओ शूट करून ठेवलेले आहेत तेच तुमच्यासोबत शेअर करतोय. बाकी दुसरे काही शेअर करण्यात मला काही इंटरेस्ट नाही सध्या तरी, त्यामुळे मी काही ॲक्टिव्ह नव्हतो. बाकी माझं असं म्हणणं आहे की तुम्ही आमच्या परिसरी प्रार्थना करताय ते त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ एवढंच लिहा, तर आम्हाला कळून जाईल की तुम्ही आमच्या परीसाठी प्रार्थना केली ती. सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. आणि मी जातो आता ऑफलाईन, कारण की बराच वेळ झाला आहे, खूप मोठा व्हिडिओ झाला असेल. तर परी आता व्यवस्थित आहे, परीचे व्हिडिओज वगैरे येतील, तर सुट्टी व्हायचा एक व्हिडिओ येईल आपला, तर तो देखील तुम्ही बघा. आणि चला सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची, आणि आम्ही देखील काळजी घेतो. आता पूर्णपणे परीवरच लक्ष राहणार आहे, त्यामुळं हलगर्जीपणा कुठेही होणार नाही आहे. शेगावला जाणं कॅन्सल झालं आहे, ताईकडे जाणं कॅन्सल झालं, पण ठीक आहे चला, देव धर्म फिरणं वगैरे सगळं काही होत राहील, पण लेकराच्या जीवाच्या वर नाही आलेलं आहे, त्यामुळे आपण व्यवस्थित आहे.
तर चला मित्रांनो, सगळ्यांना बाय बाय. सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. कमेंट्समध्ये लिहा तुम्ही आणि सगळ्यांना भेटू आणि काळजी घ्या. Bye bye.